नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनायक राजाराम कुलकर्णी, राहणार टाकवडे, तालुका शिरोळ. आज आपल्यासाठी हा व्हिडिओ करण्याचं कारण की गेले 5 ते 7 वर्ष झालं आपण या ठिकाणी नैसर्गिक सेंद्रिय शेती करतोय आणि शेतकरी बांधवांचा एक समज आहे की नैसर्गिक आणि सेंद्रिय शेती करत असताना पीक हे उत्तम प्रकारे येत नाही किंवा ते म्हणावं त्याप्रमाणे त्याचं उत्पादन आपल्याला मिळत नाही. तर आज आम्ही तुम्हाला इथं या ठिकाणी आमचा नैसर्गिक सेंद्रिय शेतीचा प्लॉट दाखवत आहोत की जो गेली 5 ते 7 वर्ष झालं आपण या ठिकाणी गो आधारित नैसर्गिक सेंद्रिय शेती करतोय आणि हा उत्तम प्रकारे आलेला पिकाचा जो प्लॉट आहे आणि याच्यामध्ये जी काही पिकं केलेली आहेत त्या पिकांची माहिती तुम्हाला देतोय, जेणेकरून सगळ्यांनी सेंद्रिय शेती करावी आणि विषमुक्त अन्न आपण सर्वांनी खावं. त्याचप्रमाणे सेंद्रिय शेती केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर आपल्या जमिनीची सुपीकता आणि जमिनीचं आरोग्य चांगलं राहतं आणि यासाठी सगळ्यांनी सेंद्रिय शेती करावी अशी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे. आणि या ठिकाणी आपण जो प्रयोग केलेला आहे त्याची आता तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. तर हा या ठिकाणी जो आहे हा 1 एकराचा आपला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण मिश्र पीक पद्धतीचा अवलंब केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण उडीद केलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघू शकता हुलगीचा प्लॉट आहे. या हुलगीला आता या ठिकाणी अशा प्रकारे शेंगा लागायला लागलेल्या आहेत, फुलकळी सुटलेली आहे, उत्तम प्रकारे हुलगीचं पीक आलेलं आहे. तसंच आपण याच्यामध्ये हिरवा मूग केलेला आहे आणि ह्या मुगाला सुद्धा आता शेंगा आलेल्या आहेत. तसेच मुगानंतर आपण या ठिकाणी TAG 39 ही भुईमुगाची जात आहे. हा भुईमुग या ठिकाणी आपण लावलेला आहे. या भुईमुगाचं वैशिष्ट्य म्हणजे याची शाखीय वाढ कमी होते आणि ह्याला फलधारणा चांगल्या पद्धतीने होते आणि अशा पद्धतीचा हा या ठिकाणी आपण भुईमुग केलेला आहे. या भुईमुगामध्ये आपण आंतरपीक म्हणून एकाड एक सरीमध्ये आपण मिरची लावलेली आहे. त्याचप्रमाणे आपण या संपूर्ण प्लॉटच्या भोवतीनं मका लावलेला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची कीड याच्यामध्ये येऊ नये आणि आली तरी ती कीड कमी व्हावी म्हणून आपण या ठिकाणी चिकट सापळ्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. तसंच आपण या ठिकाणी झेंडू लावलेला आहे, जेणेकरून जे काय पीक असते, जे काय कीड असेल, मावा असेल, रोग असेल, त्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकाला कमी व्हावा. त्याचप्रमाणे आपण याच्यामध्ये आपल्या घरासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या पालेभाज्या असतील, मग त्याच्यामध्ये कोथिंबीर असेल, मेथी असेल, अशा वेगवेगळ्या पालेभाज्या सुद्धा आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण चवळी लावलेली आहे इथं आणि देशी लाल कुळीत जे आपल्या इकडं कोकण भागामध्ये मिळते आणि त्याच्यामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण खूप चांगलं असते, तर ते देशी कुळीतसुद्धा आपण या ठिकाणी लावलेलं आहे. आणि आपण बघू शकता अशा पद्धतीनं हा आपला सेंद्रिय गो आधारित निविष्ठांचा वापर आपण या प्लॉटमध्ये केलेला आहे. आपण हे पीक करत असताना सर्वप्रथम या ठिकाणी आपण मशागत केल्यानंतर त्याच्यावरती आपण बोधावरती आपण इथं 2 टन आपल्या देशी गाईंचं गांडूळ खताचा वापर केलेला होता. त्याचप्रमाणे बीज प्रक्रिया केलेली आहे. तसेच आपण ह्याला ह्युमिक ॲसिड, गोकृपामृत, जीवामृत, घनजीवामृत यांचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. तसेच आपण या शेंगासाठी खताचा सुद्धा वापर आपण केलेला आहे. जिप्सम या ठिकाणी आपण शेंगाला आऱ्या चांगल्या सुटण्यासाठी या ठिकाणी आपण जिप्समचा वापर केलेला आहे. ज्या काही निविष्ठा आपण या ठिकाणी वापरलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये कीटकनाशक असतील, मग त्याच्यासाठी दशपर्णी अर्क आहे, त्रिसूत्रीचा वापर आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे त्रिअस्त्राचा वापर केलेला आहे. ब्रह्मास्त्र आपण इथं कीटकनाशकासाठी आपण वापरलेलं आहे. आणि अशा सगळ्या नैसर्गिक गो आधारित सेंद्रिय निविष्ठांचा वापर करून या ठिकाणी हा जो पिकाचा प्लॉट आपल्याला दिसतोय तो अशा प्रकारचा उत्तम प्रकारचा प्लॉट आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपण सर्वांनीसुद्धा उत्तम प्रकारे सेंद्रिय शेती करावी, जेणेकरून सर्वांना उत्तम प्रकारचं आरोग्य आणि गोमातेच्या रक्षणाची सुद्धा आपल्याला एक या निमित्तानं संधी मिळेल आणि उत्तम प्रकारचं आरोग्य आणि उत्तम प्रकारची जमीन आपली मिळेल आणि उत्तम प्रकारचं आपल्याला याच्यामधून उत्पादनसुद्धा या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.